या पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण बघितला असाल की या महायुती सरकारने हिंदी सक्तीचे लागू केलेली आणि मराठी ही आमची मातृभाषा आहे बोली भाषा आहे आणि या भाषेला प्रथम दर्जा हिंदीला प्रथम दर्जा या महाराष्ट्रात द्यावा असा या सरकारने घाट घातला जी आर काढला गाड़ आणि या संबंध मराठी माणसांच्या भावना कोणत्याही पक्षाच्या असो सबंद मराठी माणसाच्या भावना ह्या दुखावलेल्या आहेत या आंदोलनामध्ये मनसे असेल राष्ट्रवादी असेल शरद पवार साहेबांची आणि सर्व मराठी माणूस असेल ज्यांच्या हृदयामध्ये मराठीला स्थान आहे असे जे जे मराठी असतील ते सर्व मराठी लोक आज रस्त्यावर उतरलेले आहेत आणि हा जी आरची होळी आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेना आणि महाआघाडीच्या माध्यमातून आज केली आहे म्हणून या जे आरच्या या कायद्याच्या आम्ही धिक्कार सर्व महाआघाडीतर्फे आम्ही करतो आहोत आणि या आंदोलनाची ही सुरुवात आहे पाच तारखेला गिरगावला सर्व मराठी बांधवांतर्फे महामोर्चा आयोजित केलेला आहे या जोपर्यंत हे सरकार हा जे आर रद्द करत नाही मागे घेत नाही तोपर्यंत मराठी माणूस हा रस्त्याचा लढा सुरूच ठेवेल महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे संभावनीय अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांनी हिंदीच्या सक्तीला सगळ्यात आधी विरोध केला आणि त्याला सर्वांनी जो प्रतिसाद दिला माननीय उद्धव साहेबांनी जो प्रतिसाद दिला त्या प्रतिसादामुळे एकत्र या ठिकाणी जी आर ची होळी करण्याचा कार्यक्रम केलेला आहे मुळात मुद्दा असा आहे की आमचा हिंदीला पहिलीपासून हिंदीच्या सक्तीला आमचा विरोध आहे ही सक्ती नसावी म्हणून आम्ही सगळे रस्त्यावर उतरलेलो आहोत आणि केंद्र सरकारचा हा घाट आहे की हिंदी सक्ती करून या महाराष्ट्रापासून मुंबई तोडण्याची हा जो घाट केंद्र सरकार घातला आहे हा हणून पाडला पाहिजे यासाठी पाच तारखेला राज ठाकरे साहेब आणि उद्धव ठाकरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण मराठी माणसांचा हा मोठा भव्य मोर्चा निघणार आहे या मोर्चाला सर्वांनी यावं याच उद्देशाने सर्व ठिकाणी या जी आर ची होळी केली जाते आहे आणि मराठी माणूस रस्त्यावर उतरेल आणि हा केंद्र सरकारचा घात हणून पाडेल याची मला खात्री शिवसेना उभाटा गट मनसे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारजी आम्ही एकत्र येऊन या जी आरची उडी केलेली आहे या गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर विजिट करा